खासदार आदरणीय शाहू महाराज यांना मी विनंती करतो की त्यांनी मोलाचं मार्गदर्शन करावा.
कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार मान्य श्री समरजित सिंग घाटगे यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लज येथे आयोजित केलेल्या परिवर्तन महासभेच्या मध्ये उपस्थित असलेले भारताचे ज्येष्ठ नेते मान्य श्री शरदचंद्रजीराव पवार, मान्य श्री प्रवीणसिंग घाटगे, नंदाताई कुपेकर, श्री व्ही बी पाटील, श्री स्वातीताई कोरे, नवोदिता घाटगे, संजय पवार, सुनील शिंत्रे, आर के पवार जे आता तिकडे कोल्हापूरला गेले ते, प्रकाश शहापूरकर, संग्राम नलोडे व इथले सर्व आज या कागल मतदारसंघातील गडहिंग्लज आणि उत्तूरमधील आलेले बंधू आणि भगिनींनो, आज आपण खऱ्या अर्थाने एका परिवर्तन सभेसाठी उपस्थित आहोत आणि आपला पहिला उद्देश जो आहे तो लक्षात ठेवला पाहिजे की महाविकास आघाडी जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करीत आहे त्या महाविकास आघाडीला विजयी करणे आणि त्या अंतर्गत आपला राष्ट्रवादी शरद पवार गट या गटाचे समरजित सिंग घाटगे यांना सुद्धा मोठ्या मताधिक्याने आपण निवडून आणलं पाहिजे. आपल्याला माहीतच आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधकांनी म्हटलं होतं की शाहू महाराजांना च्या वर आम्ही दोन लाख लीड ठेवणार, पण आता परिस्थिती बदललेली आहे. महाविकास आघाडीमध्येच समरजित सिंग घाटगे आल्यामुळे निश्चित हा पूर्ण गणितच बदलून टाकलाय त्यांनी आणि या गणित बदलल्यामुळे आपल्या समरजित सिंगांचा विजय हा निश्चित झालेला आहे.
अशा या या कागल मत मतदारसंघामध्ये आज आपण पाहिलं असेल की अनेक साखर कारखाने आहेत, परंतु समरजित सिंगांचा कारखाना हा सगळ्यात पुढं आणि चांगला असतोय, सातत्याने चांगले दर देतोय. शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा साखर कारखाना आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगले दर दिल्यामुळे आपण शेतकऱ्यांचं हित पाहताय, ही एक चांगली गोष्ट आहे. आज महाविकास आघाडी आपली पूर्ण महाराष्ट्रभर लढत आहे आणि लढता लढता आपल्याला निश्चित परिवर्तन घडवून आणायचं आहे, कारण आप परिवर्तन घडवून आणल्याशिवाय महाराष्ट्र कागलमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला गत्यंतर नाही. आणि ते आता आपण आता जवळजवळ वीस तारखेला आपण ते करणार आहोत, यात काही शंका नाही. आज आपल्या कागलमध्ये व्यवस्थित आपण पाहिलं तर समरजित सिंग सातत्याने गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत, काम करतायत, सगळं तऱ्हेचं मंजुरी आणतायत. आणखीन आत्ता सुद्धा त्यांना काही न करता सुद्धा कुठेही पद न असताना नसताना सुद्धा त्यांनी मोठमोठ्या मंजुऱ्या आणलेल्या आहेत. त्या त्याबद्दल त्यांना त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आणखीन समरजित सिंग हे स्वतः एक चार्टर्ड अकाउंटंट आहेत. चार्टर्ड अकाउंटंट असल्यामुळे त्यांना हिशोबाची चांगली सर्व चांगलं ज्ञान आहे आणि कुठं गळतंय आणि कुठं गळत नाही हे त्याच्याबद्दल त्यांना चांगली माहिती आहे. आणि म्हणूनच त्यांनी निश्चितच आपल्या आपल्याला सांगितलंय की भ्रष्टाचार कुठं कुठं होतोय, कसा कसा होतोय त्याची चांगली माहिती आपल्याला दिलेलीच आहे. आणि आता आपल्याला भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे आणि त्याकडे लक्ष आपल्या सर्वांचं लागलं पाहिजे. आपल्या आपल्याला महाराष्ट्र खंडणी मुक्त सुद्धा करायचा आहे आणि टक्केवारीतून सुद्धा मुक्त करायचं आहे. अशा तऱ्हेने आपल्या महाराष्ट्राची वाटचाल चालू राहिली पाहिजे, जेणेकरून आपल्या जनतेच्या हिताचे कामं आपण सातत्याने करू शकू. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यातून स्फूर्ती निश्चित घ्यायची आहे, त्यात काही प्रश्न नाही, आपण घेतोच आहे. पण त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे न्यायचा आहे. या विचारा विचार पुढे नेताना निश्चितच आपल्याला जे काही अडचणी येतील त्याच्या त्या सगळ्या अडचणीवर मात करून आपण पुढे जाऊ शकतोय.
पूर्वी आपले विरोधक हे शाहू फुले आंबेडकरचा विचार सांगून आप-, आपल्याबरोबर राहत होते, परंतु आता तेच विरोधी पक्षाकडे गेले आणि त्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा विचार पूर्णपणे सोडून दिला असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. म्हणून आज आपल्याला ही लढाई आहे ती फक्त मताची नाही आहे, मताची तर आहेच आहे, पण त्याचबरोबर विचाराची आहे आणि विचाराच्या लढाईमध्ये आपण निश्चित विजयी होऊ यात काही शंका नाही. म्हणून आज आपल्यामध्ये जे काय घडवून आणायचं आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी रोजगार, पर्यटन, महागाई, महागाई आपल्याला नेहमी त्रस्त करत असते. आपण जर पाहिलं असेल तर अनेकदा आपण आता या दिवाळीच्या वेळेत आपण पाहिलं असेल की महागाई किती वाढली. इकडं दीड हजार रुपये महिलांना द्यायचे आणि तिकडं महागाई त्याच्याहून डबल करायची, म्हणजे एका हाताने घ्यायचं आणि लगेच दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं, ही वृत्ती आपल्यामध्ये बंद केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला कोणाला मदत करायची असली तर शिक्षणामध्ये मदत करा, आरोग्याच्या दृष्टिकोनातून मदत करा, त्यांना व्यवसायामध्ये त्यांना काही ना काही चांगले व्यवसाय त्यांचे चांगले महिलांचे वाढून द्या. अशा तऱ्हेने वेगवेगळ्या तऱ्हेने आपल्या आपल्याला बहिणींसाठी आपण काम चांगलं करता येईल. आणि आपण निश्चितच आपलं ठरलेलं आहे की आपण तीन हजार पेक्षा महिलांना आपल्या आपल्या लाडक्या बहिणींना तीन हजार पेक्षा नंतर आपण देणार आहोत, म्हणजे कुठेही आपण कमी पडणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून रोजगार आणखी सगळ्या तऱ्हेचे विकास कामे याच्यामध्ये गती येणार आहे आणि गती आल्यामुळे निश्चितच आपल्या महाराष्ट्रामध्ये फरक पडत जाणार आहे. आपण पाहिलं असेल तर महाराष्ट्र हा नंब पूर्ण भारतामध्ये नंबर एकचं राज्य होतं आणि आता कुठं आहे? एक नंबर तर राहिलाच नाही. कुठं ख-, खालच्या पातळीवर कुठ किती घसरगुंडी आपली झाली आहे ती आपल्याला माहीत नाही, पण आपल्याला निश्चित महाविकास आघाडीचं राज्य आणून ह्या पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नंबर एकचं राज्य भारतामध्ये करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्यासाठी पवार साहेबांचे हात मजबूत करायचे आहेत, समरजित सिंगांचे हात मजबूत करायचे आहेत, त्यांना निवडून आणायचं आहे. अशा तऱ्हेने आपला आपण सर्वांनी आज इथं गडहिंग्लज येथे मोठ्या प्रमाणामध्ये इथं आलात आणि आपला विचार सर्वांचे ऐकून घेतलेले आहेत आपण, आणि त्या विचार ऐकता ऐकता जे आपण एवढी मोठी चांगली गर्दी करून त्यांच्या साठी आपण आलाय, तर आपण निश्चित आपण विसरू नका की समरजित सिंग घाटगे त्यांचा नंबर आहे दोन आणि त्यांचं चिन्ह आहे मनुष्य तुतारी हातात घे-, घेतलेला. आणि ह्या चिन्हाच्या पुढं आपण मो-, मोठं मताधिक्य आपण द्या आणि पवार साहेबांचे विचार, पवार साहेबांचे हात बळकट करा, एवढंच आपल्याला सांगून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.